साई भक्तांचा उत्साह, साई भक्त मंडळ दिंडी सोहळ्यात खैरे येथे उत्साहात प्रस्थान. शहापूर, खैरे दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी मंगळवार सालाबादप्रमाणे यावर्षीही ओम साई भक्त मंडळ किन्हवली आयोजित शिर्डी पायी दिंडी सोहळ्याचे खैरे गावात दिनांक 25/11/2025 रोजी दुपारी उत्साहात प्रस्थान झाले. साईबाबाच्या दर्शनासाठी निघालेल्या या पायी दिंडीचे पत्रकार विठ्ठल धारवणे यांच्या निवासस्थानी दरवर्षीप्रमाणे स्वागत व अल्पोहाराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पालखी प्रस्थान होण्यापूर्वी आरती, भजन, स्नेहभोजन, महाप्रसाद आणि दिंडीतील भक्तांना शुभेच्छा व आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संपूर्ण परिसर ओम साई रामच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. पत्रकार संघाचीही उपस्थिती व शुभेच्छा. या भक्तिमय सोहळ्याला संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे यांनी विशेष उपस्थिती लावली. त्यांनी यावेळी ओम साई भक्त मंडळ किन्हवली यांना त्यांच्या पायी दिंडी सोहळ्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला संघर्ष पत्रकार संघाचे सदस्य कुमार भोईर, प्रसाद भोईर, निलेश विशे, अतुल भोईर, अंकुश भोईर तसेच शहापूर तालुक्यातील स्थानिक पत्रकार बाळू बोंद्रे, किरणकुमार थोरात, रवींद्र धारवणे, सुनील फरडे आणि खैरे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विठ्ठल धारवणे आणि त्यांच्या कुटुंबियांनी दिंडीतील भक्तांचे व उपस्थित मान्यवरांचे आदरातिथ्य केले. साई भक्तांच्या उत्साहात हा सोहळा यशस्वीरित्या पार पडला आणि पालखी पुढील प्रवासासाठी शिर्डीच्या दिशेने मार्गस्थ झाली.
आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरणारजा तळे द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा. जाळून नंग सत्स्वरूपी राहे दंग, मुमुक्ष जना दावे निज डोळा श्रीरंग, डोळा श्रीरंग. आरती साई बाबा. जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव, दाविसी दया घना ऐसे तुझी माव, तुझी माव. आरती साई बाबा. तुमचे नाम ध्याता हरे संस्कृती.
व्यथा अगाध तव करणी, मार्ग दाविसी अनाथा, दाविसी अनाथा, आरती साई बाबा. कलियुगी अवतार, सगुण परब्रह्म साकार, अवतीर्ण झालासे स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, आरती साई बाबा. आठा दिवसा गुरुवारी, भक्त करीती वारी, प्रभुपद पाहावया, भव भय निवारी.